शेतकरी मित्रांनो नमस्कार. हे जे द्रावण आहे हे आज सहावा दिवस आहे. किती छान बॅक्टेरिया तयार झालेले आहेत पहा. जितका जास्त फेस येईल, जितके जास्त बुडबुडे तयार होतील, तितकं हे द्रावण चांगलं तयार होतं आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही मार्केटमध्ये एन पी के सेकंडरी आणि मायक्रोन्यूट्रिएंट्स जे जे बॅक्टेरिया तुम्हाला विकत घ्यायचे असतील तर हजारो रुपये खर्च त्याच्यासाठी आहे. तो खर्च टाळण्यास टाळून झिरो बजेटमध्ये आपल्या शेतातल्या शेतात झिरो बजेटमध्ये तुम्हाला अतिशय चांगले बॅक्टेरिया आणि मायकोरायझा तुम्हाला सगळ्यात स्वस्त झिरो बजेटमध्ये तयार करायचं असेल तर मी सांगतो ही टेक्निक तुम्ही अवलंबा. तुमचा ऊस हे जे बॅक्टेरिया जे आहेत मी सांगितलेले आहेत कसे तयार करायचे आहेत ते तुम्ही सोडलात तर तुमच्या ऊसाचं स्पीड जे आहे ते दुपटीने वाढायला चालू होईल. जी तुमच्या शेतामध्ये खतं पडून आहेत ती खतं ॲक्टिव्ह होऊन विरघळून पिकाला पुरवठा करण्याचं जे कार्य जे आहे ते या बॅक्टेरियांचं आहे. त्यामुळं हा तुम्ही प्रयोग करा आणि यशस्वी व्हा. तुमचं उत्पादन दुपटीने वाढवा. पहा तुम्ही मी कसं सांगतो ते. शेतकरी मित्रांनो नमस्कार. हे आपलं पंप भरण्याचं जुगाड आपण केलेलं आहे, इथं स्टँड केलेलं आहे असं. हा आपला खोडव्याचा प्लॉट आहे, हा लागणीचा प्लॉट आहे, तुम्ही पाहिलेला आहे. हा खोडव्याचा आहे आणि हा निडव्याचा आहे. आपण आता काय करायचं आहे ते तुम्हाला मी सांगतो. हा जो ऊसाचा बुडका आहे, सगळ्यात चांगला ऊसाचा बुडका पाहू शकताय तुम्ही. जो बुंदा आहे सगळ्यात चांगला मोठा ऊस, जिथं चांगली पेरं तयार झालेली आहेत, फुटवा पण छान आहे, असा आपल्याला बुडका घ्यायचा आहे ऊसाचा. आणि त्या बुडक्याच्या खाली असं थोडं कुदळीच्या साहाय्याने उकरून घ्यायचं आहे आपल्याला. हे पहा, ह्या पांढऱ्या मुळ्या तुम्हाला दिसत असतील.
शेतकरी मित्रांनो, हा प्रयोग मी केलेला आहे आणि याचं रिझल्ट अतिशय छान आहे. तुम्ही सुद्धा करून पहा, एक नंबर रिझल्ट आहे. हे पहा, हे असं उकरून घ्यायचं आहे. एक साधारण सहा ते सात इंच माती उकरायची आहे या जागची. त्यानंतर ही माती जी आहे बादलीमध्ये टाकून घ्यायची आहे. यामध्ये पांढऱ्या मुळ्यासुद्धा आहेत आणि रेग्युलरसुद्धा मुळ्या आहेत शेतकरी मित्रांनो. या मातीमध्ये ही हातानं माती फोडायची आहे. हे पहा, यात पांढऱ्या मुळ्या तुम्हाला दिसत आहेत. हे पहा, या पांढऱ्या मुळांवर शेतकरी मित्रांनो मायकोरायझा असतो. मायकोरायझा जो जीवाणू आहे तो ॲक्टिव्ह असतो. पांढऱ्या मुळ्यांच्या वाढीसाठी मायकोरायझा सगळ्यात फायदेशीर असतं आणि या मातीमध्ये मायकोरायझा भरपूर आहे. तुम्ही कुठल्याही आपल्या शेतातील जो ऊस आहे, तुमच्या जो मोठा झालेला बुडका आहे ऊसाचा, त्या ऊसाच्या बुडक्या जवळची माती घ्यायची आहे आपल्याला. ती माती बादलीमध्ये घ्यायचं आहे. हे पाहू शकता, साधारण अर्धा टप माती घ्यायची आहे. त्यानंतर गूळ घ्यायचा आहे. गूळ, हा गूळ यामध्ये अर्धा किलो टाकायचा आहे शेतकरी मित्रांनो आणि पाणी भरून ही बादली ठेवून द्यायची आहे. हे टोटली हातानं असं फोडून घ्यायचं आहे. मी आता ते करणारच आहे. हे पाहू शकताय मुळ्या कशा आहेत त्या, पांढऱ्या मुळ्या आणि रेग्युलर मुळ्या, सगळ्या मुळ्या अशा आल्या पाहिजेत. यामध्ये काय आहे, असं का करायचं हे मी तुम्हाला सांगतो. यामध्ये एन पी के बॅक्टेरिया सगळ्या स्थिर झालेल्या बॅक्टेरिया असतात यामध्ये. त्यानंतर सेकंडरी, त्यानंतर मायक्रोन्युट्रिएंट्स सगळ्या प्रकारच्या आणि मायकोरायझा सगळ्या प्रकारच्या झिरो बजेटमध्ये सगळ्या ज्या मायक्रोन्युट्रिएंट्स आहेत, जे जीवाणू आहेत, ते सगळे यामध्ये ॲक्टिव्ह असतात शेतकरी मित्रांनो. आणि यामध्ये गूळ टाकायचा आहे आणि रोज काठीनं मिक्स करायचं आहे. या गूळ टाकायचा आहे अर्धा किलो आणि ही बादली पाण्यानं भरून घ्यायची आहे. त्यानंतर हलवायचं आहे काठीनं, एक पाच दिवस हलवायचं आहे. सहाव्या दिवशी चांगलं जे ॲक्टिव्ह बॅक्टेरिया जे आहेत त्या ॲक्टिव्ह बॅक्टेरिया करोडोमध्ये वाढतात शेतकरी मित्रांनो गुळा गूळ टाकल्यामुळं. आणि हे मिश्रण वस्त्रगाळण करून घ्यायचं आहे आणि दोनशे लिटरच्या पाण्यामध्ये हे मिश्रण वतायचं आहे. वस्त्रगाळण करून एक दोन तीन पदरी कापड घ्यायचं आहे. त्या कापडामध्ये आपल्याला हे वस्त्रगाळण करून घ्यायचं आहे द्रावण सहा दिवसानंतर गूळ टाकल्यानंतर, आणि ते आपण ड्रीपमधून सोडू शकतो आहे. आणि ज्या शेतकऱ्यांचं ड्रीप नाही आहे, पाटपाणी आहे, त्यांनी हेच मटेरियल एक दोनशे लिटरच्या टॉकीमध्ये ही माती टाकून घ्यायची आहे. त्यानंतर शेण आणि गोमूत्र घ्यायचं आहे. जवारी गाईचं घेतला तर सगळ्यात चांगलं, अतिउत्तम. आणि त्यामध्ये दोन ते तीन किलो गूळ तुम्ही टाकू शकताय आणि रोज हलवायचं आहे. सहाव्या सातव्या दिवशी ते तयार होतं चांगलं आणि टीजवळ, पाण्याच्या टीजवळ तुम्ही ठेवून द्यायचं आहे ते आणि पाटपाण्यानं सोडून द्यायचं आहे. हे तुम्ही काम करा शेतकरी मित्रांनो, अतिशय रिझल्ट चांगले आहेत. याचे दुपटीने तुमचा ऊस वाढायला सुरुवात होणार आहे. जे मटेरियल शेतामध्ये पडून आहे शेतकरी मित्रांनो, नत्रस, पुरत, पालाश, सेकंडरी मायक्रोन्युट्रियंट्स सगळं जे मटेरियल स्थिर झालेलं आहे, पडून आहे शेतामध्ये, ते मटेरियल तुमच्या ऊसाकडून अपटेक जे झालेलं नाही आहे ते मटेरियल अपटेक होणार आहे. हा प्रयोग तुम्ही करा आणि तुमच्या ऊसाची दुपटीने वाढ करून घ्या आणि रिझल्ट मला तुम्ही कमेंट करून सांगा. शेतकरी मित्रांनो, माझ्या व्हिडिओंना लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, हे पहा, ही माती आणि गूळ टाकलेला आहे. कॉकच्या सहाय्याने यामध्ये पाणी घेऊया आपण. ठिबक नसेल तर डायरेक्ट हे मिश्रण वस्त्रगाळण करून आठ दिवसानंतर रोज हलवायचं काठीच्या साहाय्याने शेतकरी मित्रांनो. आणि आठ दिवसात अतिशय चांगलं, सहाव्या सातव्या दिवशी अतिशय चांगलं तयार होतं. हे तुम्ही करून पहा, मी केलेलं आहे ह्याच्या आधी, मी तुमच्यासाठी व्हिडिओ बनवत आहे. आणि ज्यांचं ठिबक नाही त्यांनी डायरेक्ट दोनशे लिटरच्या टॉकीमध्ये असंच करा. त्यामध्ये शेण आणि गोमूत्र जवारी गाईचं तुम्ही टाकू शकताय, अतिशय देशी गाईचं टाकू शकताय, अतिशय छान तयार होतं. हे पहा, मी इथंच हे ठेवून देतो. काठीच्या साहाय्यानं मिक्स करायचं आहे, रोज हलवायचं आहे, रोज एक टाईम किमान. याचं रिझल्ट अतिशय छान आहे शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, या बॅक्टेरिया कशा तयार झालेल्या आहेत पहा. काल तयार केलेल्या आहेत, आज दुसरा दिवस आहे. तुम्हाला दाखवण्यासाठी मी व्हिडिओ हा बनवत आहे तेवढा शॉर्ट, आणि त्यानंतर तिसराही व्हिडिओ बनवून तुम्हाला फायनल व्हिडिओ दाखवत आहे. शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांना लुटणारे भरपूर आहेत. आमच्या कंपनीचं वापरा, आमच्या कंपनीचं सगळ्यात ब्रँडेड आहेत, सगळे जीवाणू आहेत. शेतकरी मित्रांनो, सगळ्यात स्वस्त, माझ्याकडे लक्ष द्या, आपण जी टाकलेली खतं आहेत ती तशीच पडून आहेत असं धरा शेतामध्ये आणि हा प्रयोग तुम्ही करा. सगळे खतं जे आहेत ती चांगल्या प्रकारे अपटेक होणार आहेत ह्या प्रयोगाने, त्यामुळे तुम्हाला याचा फायदाच फायदा आहे आणि तेही झिरो बजेटमध्ये. चांगल्या ऊस आपल्या जो प्लॉट आहे ना किंवा आपल्या शेजारचा शेतकरी मित्र जे आहेत त्यांचा सगळ्यात चांगला जो प्लॉट आहे त्या चांगल्या प्लॉटच्या चांगल्या एक गड्डा हुडकून काढा ऊसाचा बुडका आणि त्या बुडक्याखालील माती घ्या तुम्ही. त्यात पांढऱ्या मुळ्यासुद्धा आवश्यक आहेत. त्यामध्ये मायक्रोरायझा अवेलेबल अवेलेबल असतो, तो पांढऱ्या मुळांच्या वाढीसाठी चांगलं कार्य करतं मायक्रोरायझा. शेतकरी मित्रांनो, हा तुम्ही प्रयोग करून तरी पहा, किती तुम्हाला फायदाच फायदा होणार आहे. यानंतर मी दुस